हा परित्राण पाठ आपण
Ratanaṃ buddhasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Yo sannisinno varabodhimūle, māraṃ sasenaṃ mahatiṃ vijitvā
आणि मग आता पुष्कळ आपण बोलून झालंय, अनवधानानं एखाद्या व्यक्तीच्या नावाचा, संघटनेचा नामनिर्देश राहिला तर मी दिलगीर व्यक्त करतो. आणि मग आता मोहिते साहेबांनी आजच्या पौर्णिमेचं महत्व विशद केलेलं आहे. मी त्याच्यात न पडता मी धम्मप्रवचनाला सुरुवात करतो. आम्ही परित्राण पाठाचं बौद्ध धर्मातील महत्व विशद करतो. परित्राण पाठ सुरक्षेचं सूत्र किंवा सुरक्षा कवच हे लक्षात आपण घेतलं पाहिजे. हा परित्राण पाठ आम्ही करतो, सुरक्षा करतो, म्हणजे आम्ही सुरक्षा करतो कसली याचा विचार या निमित्तानं आपण सगळ्यांनी विचार व्हायला हवा. ज्या लोकांना स्वतःची सुरक्षिता करता येते किंवा ज्याला स्वतःची सुरक्षा अवगत आहे, त्याची कला अवगत आहे, तो आपली सुरक्षा करतो. पण ज्याला आपली सुरक्षा करता येत नाही त्या सगळ्यांनी मिळून एखादी प्रार्थना करणे, उपासना करणे हे सुरक्षा कवच दुसऱ्यासाठी समर्पित करतो आपण. आम्ही परित्राण पाठ करतो. परी म्हणजे दुसरा आणि त्राण म्हणजे जीव. दुसऱ्यासाठी त्या निमित्तानं तथागताने सांगितलेला धम्माचा उपदेश करतो, त्याला धम्म मार्गावर आणण्याचं जे काम आम्ही करतो तो परित्राण पाठ. आणि हा परित्राण पाठ आपण करत असतो. आता आपल्याला सगळ्यांना त्याच्याबद्दल माहिती हवी. पूर्ण पदाधिकारी, प्रबुद्ध मैत्री संघ यांचे कार्यकारी.